श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करायची हे बघू. तर काय होतं, आता आपण पारायणाला सर्वजण बसलेलाच आहे. आपण प्रत्येक याच्यात पारायण करतो, दत्तजयंती सप्ताहात करतो, स्वामी पुण्यतिथी सप्ताहात करतो किंवा इतर वेळा पण आपण घरी करतो. आता हे केंद्रात जर केलं तर केंद्रात किंवा मंदिरात आपण जर बसलेलं असेल तर तिथं ते बरोबर आपल्याकडनं करून घेतात. परंतु आता आपण घरी आहे तर घरी कशी करणार? अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायची. तुम्ही असं खूप मोठं काय त्याचा खर्च वगैरे करण्याची गरज नाही. नाहीतर काय होतं, आपण काय करतो की गुरुचरित्र पारायण केलं म्हणजे एक जोडी जेवायलाच बोलवली पाहिजे, मग इतकं करायलाच पाहिजे, तितकं करायलाच पाहिजे. खूप काही आपल्याला असं आपण ऐकलेलं असतं, त्यामुळे आपण खूप मोठा खर्च आणि खूप मोठा असा पसारा करतो. तर एवढं काहीच करण्याची गरज नाही. तर आता आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये अगदी साधं सोप्या पद्धतीने पण पूर्णपणे तुम्हाला त्याची फलश्रुती मिळेल असं आपण आजच्या व्हिडिओत माहिती आणलेली आहे. तर बघा, तर आपण काय करायचं, आता ही आपली आजची जी म्हणजे ह्या दत्त जयंतीची सांगत आहे, सॉरी ह्या दत्त जयंती सप्ताहाची किंवा ह्या दत्त जयंती सप्ताहानिमित्त जे आपण गुरुचरित्र पारायण करतोय त्याची सांगत आहे 16 तारखेला, बरोबर 16 तारखेला आहे, कारण की दत्त जयंती 15 तारखेला आहे, म्हणून आपले सांगता पारायणाचे 16 तारखेला असेल. आपलं 15 तारखेपर्यंत वाचन असेल. 15 तारखेपर्यंत आपण पूर्ण म्हणजे 15 तारखेला आपला 7वा दिवस येतो पारायणाचा आणि आपण ते पूर्ण वाचन करत असतो. तर शेवटचे अध्याय तर 43 ते 53 अध्याय असतो त्या दिवशी वाचायला आपण पूर्ण वाचन करत असतो. आणि काय होतं मग त्याचे पारायणाचे कसं असतं, गुरुचरित्र पारायण असेल किंवा स्वामी याचं नवनाथ पारायण असेल, भागवत असेल, श्रीपाद श्रीवल्लभ असेल, तर ह्या पारायणाची जी असते 7 दिवसाचं पारायणाची सांगता 8व्या दिवशी करत असतो. आणि 9 दिवस, आता नवनाथच फक्त 9 दिवस करतो किंवा भागवतच करतो आपण, तर 9 दिवसाच्या पारायणाची सांगता 10व्या दिवशी करत असतो. म्हणून आपल्याला ह्या 7 दिवसाच्या पारायणाची सांगता 8व्या दिवशी करायची. आता तुम्ही म्हणाल कशी करायची ताई ते सांगा, तर बरोबर, तर कशी करायची हेच सांगण्यासाठी आजची व्हिडिओ आहे. तर काय करायचे बघा, आपल्याला 2 मोठे नैवेद्य काढायचे आहे आणि 2 छोटे नैवेद्य काढायचे. आता तुम्ही म्हणाल 2 मोठे कशाला, एक मोठा नैवेद्य म्हणजेच एक ताट भरून नैवेद्य काढायचे, वरण भात भाजी पोळी, 2 पोळ्या आणि 2 पोळ्या आणि भाजी पोळी आणि काहीतरी भजे वगैरे केले असेल तर ते, कारण की स्वामींना भजे, कांद्याचे भजे आवडत असतात, तर मग ते भजे असं जे असेल ते, जो स्वयंपाक केला असेल तुम्ही तो असं ताट भरून काढायचा. एक ग्रंथासाठी ताट भरून नैवेद्य घ्यायचा. त्यानंतर 2 जोड नैवेद्य म्हणजे 4 छोट्या पोळ्या काढायच्या, त्यातला जोड नैवेद्य एक जोड नैवेद्य गाईसाठी आणि एक कुत्र्यासाठी, एवढं आपल्याला करायचं. एक नैवेद्य गाईसाठी जोड नैवेद्य मात्र, कुत्र्यासाठी पण जोड नैवेद्य, हे आपल्याला एवढं नैवेद्य करायचं आहे. त्यानंतर आपली सांगता ही सकाळी 10:30 पर्यंतच करावं शक्यतो.
पण असं सक्ती नाही, परंतु 10:30ला का, की कारण की आपले पूर्ण केंद्रांमध्ये सगळीकडे 10:30ला होत असतं, म्हणून आपण 10:30ला सांगतो. नाही तर मग तुम्ही तुमच्या याच्यानुसार करू शकतात, पण 12 ते 12:30 तरी करायचे, म्हणजे 12:30च्या आतच करायचे, कारण की दत्त महाराजांचा जेवणाचा टाइम जो असतो ना तो 12 ते 12:30 दरम्यान असतो. म्हणजे कारण की भिक्षा तेव्हा ते मागतात, 12 ते 12:30 हा भिक्षेचा वेळ असतो, तेव्हा तुम्ही त्यांना नैवेद्य आरती करू शकतात. बाकी वाचन नाही करायचं तर पण नैवेद्य करू देऊ शकतात. तर मग आपण त्यावेळेला नैवेद्य सगळ्याला नैवेद्य द्यायचा. सांगतेच्या दिवशीचा विषय आहे हा. सगळ्या पहिले स्वामींना नैवेद्य द्यायचा, नंतर ग्रंथाला नैवेद्य द्यायचा आणि गाईचा आणि कुत्र्याचा बाजूला काढून ठेवायचा. मग तुमचे सर्व देवांना पण तुम्ही एक नैवेद्य करू शकतात, काय प्रॉब्लेम नाही. नैवेद्य दिला की मग आरती करायची आपल्याला. आरती आपल्याला गणपतीची करायची, त्यानंतर दत्त महाराजांची करायची किंवा स्वामींचं, तुम्ही स्वामी सेवेकरी असाल तर स्वामींची करा, तुम्ही स्वामी सेवेकरी नसाल तर दत्त महाराजांची करा. त्यानंतर आपली दुर्गे दुर्घट भारी करा आणि आपली शंकराची आरती करा. त्यानंतर आपले मंत्र पुष्पांजली असेल आणि आपले घालीन लोटांगण प्रार्थना असेल, असं सर्व आपलं असेल, असं सर्व आपण करायचं आहे. झालं, एवढं सगळं बोलून झालं की मग नंतर आपल्याला खाली बसायचं. खाली बसायचं आपण आणि काय करायचं, हातात अखंड सॉरी खाली बसायचं. खाली बसलं की आपण जय जयकार करायचा आणि त्यांना विनंती करायची. एकदा तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ जप किंवा एक माळ दत्त महाराजांचा जप करा. म्हणजे आम्ही कसं आरती झाली की गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हा प्रार्थना म्हणतो. त्यानंतर आम्ही जप घेतो. म्हणून तुम्हाला सुद्धा ते सांगितलं, प्रार्थना करा आणि जप घ्या. जप घ्या, एक माळ दत्त गायत्री मंत्र घ्या किंवा श्री स्वामी समर्थ मंत्र घ्या. तुम्ही जर स्वामी सेवेकरी असेल तर श्री स्वामी समर्थ मंत्र घ्या आणि एक दत्त गायत्री मंत्र घ्या. आणि तुम्ही स्वामी सेवेकरी नसाल, तुम्ही गुरुचरित्र पारायणाला बसला असेल, कुठले पारायण करत असेल काही प्रॉब्लेम नाही, असं नाही केंद्राचंच असेल, तुम्ही कुठल्याही पारायण वाचत असेल तर सगळ्यांच्यासाठी हेच सेवा आहे. मग एक दत्त गायत्री मंत्र म्हणायचा आहे, एक माळ दत्त गायत्री मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आपण काय करायचं बघा, तो जो ग्रंथ आहे आपल्याला ग्रंथ डायरेक्ट आपल्याला ग्रंथ हलवायचा आहे. म्हणजे काय करायचं, कारण की आपली पारायणाचे सांगता तेव्हाच होईल ना. मग काय करता आपण जय जयकार करायचा आहे. आता आम्ही ज्या पद्धतीने करतो तेच मी तुम्हाला सांगू शकते, कारण की बाहेरचं मी सांगू नाही शकत, कारण की जे आम्हाला माहिती आहे ते सांगते, कारण आम्ही जसं करतो तसं. मग आम्ही कसं करतो बघा, तर काय करतो, पहिल्या जय जयकाराला आम्ही ग्रंथाला हात लावतो. समजा आता उदाहरणार्थ हा ग्रंथ आहे, पहिले फक्त हात लावतो, फक्त खाली वाकून फक्त हात लावायचा.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय, किंवा ते श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय, गंगा गोदावरी माता की जय असं म्हणतो आम्ही. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा, परमपूज्य गुरु माऊली की जय, भारत माता की जय असं आम्ही जय जयकार करतो. तुम्ही तुमच्या तुमच्या याच्यानुसार जय जयकार करा. जय जयकार करायचा, ग्रंथाला हात लावायचा, दुसऱ्यांदा परत जय जयकार करायचा, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय, गंगा गोदावरी माता की जय. किंवा तुम्ही जर ते जगदा स्वामींचे दुसरे आणखी कुठले तरी प्रार्थना घेत असेल ना, तर तुम्ही ते घ्या. म्हणजे सॉरी, दुसरं अजून जय जयकार घेत असेल ना ते घ्या. कारण की काही काही घेतात ना, तो मला आता आठवत नाही नेमकं. अक्कलकोटवरनं जे अक्कलकोट स्वामींचं जे करतात ना, तर ते एक प्रार्थना जय जयकार घेता, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय, हे पण बोलू शकतात तुम्ही. तुम्ही हे पण बोलू शकता किंवा हे पण बोलू शकतात. तुम्ही त्यावेळेस काय करायचं, पहिल्या जय जयकाराला फक्त ग्रंथाला हात लावायचा, दुसऱ्या जय जयकाराला तो ग्रंथ सॉरी छातीवर ठेवायचा. पहिल्या जय जयकाराला ग्रंथाला हात लावायचा, दुसऱ्या जय जयकाराला ग्रंथ छातीला असा लावायचा. म्हणजे छातीला लावण्यामागचं कारण असं आहे की तुम्ही जे पारायण केलं आहे, 7 दिवस पारायण केलं, तर त्या ग्रंथामध्ये एक ऊर्जा येते, बरोबर आहे ना. त्या ग्रंथात एक ऊर्जा येते आणि ती ऊर्जा आपण तोच ग्रंथ आपण छातीला लावायचा. छातीला लावायचा म्हणजे आपले ती ऊर्जा आपल्याला मिळण्यासाठी, ती ऊर्जा त्या ग्रंथातून आपल्या शरीरात प्रवेश करण्यासाठी आपल्याला तो छातीला लावायचा. दुसऱ्या जय जयकाराला, तिसऱ्या जय जयकाराला डोक्यावर ठेवायचा ग्रंथ. पुन्हा तो जे काय असेल ते तुम्ही अनंत कोटी ब्रह्मांड नायक म्हणला किंवा श्री स्वामी समर्थ महाराज की जे ते बोला, डोक्यावर ठेवायचा ग्रंथ. आणि मग जय जयकार झाला तिसरा की मग तो ग्रंथ तुम्ही पुन्हा जागेवर ठेवायचा. असं आपल्याला पारायणाची सांगता करायची असते. नंतर मग तुम्ही हात जोडून गुरुर ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा ही प्रार्थना बोलायची. नंतर आपल्या कुलदेवीचा जय जयकार करायचा, आपल्या कुलदेवाचा जय जयकार करायचा. आपल्याला असं सगळं जय जयकार करत आपण झालेल्या पारायणाची क्षमा पण स्वामींना मागायची. म्हणजे आपल्या पारायण काळामध्ये आपल्या चुका होतच ना, कारण की आपल्याकडनं असं कुठलं असा नियम, सगळे नियम असे पाळल्या जातच नाही, त्यामुळे काही ना काही चूक होतच असते. मग स्वामींना आपल्या ती प्रार्थना पण करायची की आमच्याकडनं जी झाली सेवा ती तुमच्या चरणी अर्पण करतो आणि जे काय आमच्या पारायण काळात चुकलं असेल त्याबद्दल माफी मागतो. आणि रोज आपण विष्णू सहस्रनाम वाचतोच, तर त्या दिवशी सुद्धा विष्णू सहस्रनाम वाचून फलश्रुती सुद्धा आपल्याला वाचायची आहे. ती शक्यतो दत्त जयंतीच्या दिवशीच वाचा. विष्णू सहस्रनाम आहे ना, त्याची फलश्रुती सुद्धा घ्यायची असते, विष्णू सहस्रनामाची फलश्रुती सुद्धा घ्यायची असते, तर ती आपण त्या दिवशी वाचा.
तसं आपल्या पारायणाची सांगता अगदी साध्या सोप्या पद्धतीने आहे. आणि तुम्हाला जर वाटलं एक जोडपं जेव घालावी तर घालू शकतात, असं काही नाही, पण कंपल्सरी असं काही नाहीये की जोडपं जेव घातलंच पाहिजे, की एवढे लोक जेव घातलेच पाहिजे, एवढं काही केलंच पाहिजे, असं काही नाही. तुम्ही एक घास जो आपण छोटा नैवेद्य केला तो गायला दिला तरी चालेल, पण तुमची जर इच्छा असेल तर करू शकतात, नाही तर तुम्ही मला मग पुन्हा मागच्या वेळेस खूप काही मग तेव्हा एक जोडी जेवू घातली, तिला साडी घेऊ का, त्यांना कपडे घेऊ का, मग हे करू का, ते करू का, असं काही कुठल्याही ग्रंथात दिलेलं नाही की तुम्ही सांगतेला असं काही करा. फक्त सांगतेला असं साधंच आहे, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती स्वामींना सांगायचं, असं असं कामासाठी मी केलं होतं स्वामी, माझं असं असं काम करा तुम्ही, तर असं सांगायचं आणि आपण मग प्रार्थना करायची. आणि असंच आपल्या पारायणाचे सांगत आहे. अगदी कुठलंही पारायण तुम्ही करा, कुठल्याही पारायणाचे सांगता असंच आहे. तुम्ही गुरुचरित्र करा, नवनाथ करा, त्यानंतर नवनाथाला तरी 9 मुलं जेव घालावे लागतात, नवनाथाला 9 पारायण करतो त्याला 9 मुलं जेव घालावे लागतात. श्रीपाद श्री वल्लभ झालं, त्यानंतर भागवत झालं. भागवतला सुद्धा तुम्हाला काही असं काही खूप असं मोठं हे करायची गरज नाही, पण असंच घरातल्या घरात करू शकतात. फक्त भागवतला गोपाल काल्याचा प्रसाद लागतो, नवनाथांना 9 मुलं जेव घालावे लागतात आणि बाकी गुरुचरित्र आपलं श्री किंवा श्रीपाद श्री वल्लभ याची सांगत आपली साधीच असते. त्यामुळे असं काही हे नाही मानायचं की आपल्याला खूप काही पारायण केलं म्हणजे आपल्याला खूप काही खर्च करावा लागेल, खूप काही मोठी पूजा करावी लागेल, खूप काही करावं लागेल, असं काही करायचं नाही, त्याची गरज नाहीये. त्यामुळे आपल्याला साधं सोपं पण अशी सेवा करायची की तिची पूर्ण फलश्रुती मिळाली पाहिजे. याच्यासाठी आपण श्रद्धा आणि विश्वासाने सेवा करायची, म्हणजे तुम्हाला सगळी पूर्ण फलश्रुती त्या पारायणाची मिळेल. आता तुम्ही काय करणार बघा, तो ग्रंथ पारायण झाल्यानंतर तुम्ही छातीला लावणार, छातीला लावणार म्हणजे त्याच्यातली सगळी ऊर्जा तुम्ही आपल्या शरीरात हे करणार, आत्मसात करणार, नंतर डोक्यावर ठेवणार, म्हणजे डोक्यातून पण आपली ही सगळी ऊर्जा, डोक्यातून त्याची ऊर्जा सगळी शरीरात प्रवेश करेल, असं त्याचं कारण असतं. म्हणून आपल्याला हे सगळे कृती करायची असते. तर असं आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करायची हे समजलं असेल. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.